गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात मिळालेल्या विक्रमी मताधिक्य म्हणजे सर्वांनी एकजुटीने केलेल्या प्रयत्नाचे यश आहे. म्हणूनच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजपच्या कमळ या चिन्हावर म्हणजे स्वबळावर लढवायच्या असल्याचं सांगतानाच इचलकरंजी महानगरपालिकेत पहिला महापौर हा भाजपचा असेल असा ठाम विश्वास भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर व माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी व्यक्त केला. भारतीय जनता पार्टी शहर कार्यालयात आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या सत्कार समारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर व माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते आमदार राहुल आवाडे यांचा शाल श्रीफळ देऊन व फेटा बांधून सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर भाजप शहर अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, ताराराणी पक्ष विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे यांचाही सत्कार करण्यात आला. भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी इचलकरंजीत विक्रमी मताधिक्यासह संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीला यश मिळून दहा शून्य असा स्कोअर झाला. सांगितल्याप्रमाणे विरोधकांचा टांगा पलटी केला असून शहरातील काही राजकीय पक्षाचे शटर डाऊन झालेत. हा विजय सर्वांनी मिळून एकजुटीने केलेला सामूहिक प्रयत्नांचा आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात महायुतीचा दबदबा निर्माण झाला असून भाजप एक नंबरचा पक्ष बनलाय. आता मी आणि प्रकाश आवाडे आम्ही दोघे मिळून केवळ इचलकरंजीच नव्हे तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात भाजपची ताकद वाढवू. याच सांघिक विजयाच्या बळावर आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीच्या निवडणुका भारतीय जनता पार्टी म्हणून कमळ या चिन्हावर लढवायचा आदेश प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिला असल्याचं नमूद करताना इचलकरंजी महानगरपालिकेत सर्वाधिक नगरसेवक हे भाजपचे असतील आणि पहिला महापौर हा कमळ चिन्हाचा म्हणजेच भाजपचा असेल. ज्यांनी भाजपाला अपमानित करण्याचा प्रयत्न केला त्यांना पक्षात कोणतंही स्थान दिलं जाणार नाही असे सांगतानाच अशांना प्रवेश द्यायचा असेल तर त्यासाठी हळवणकर आणि आवाडे अशा दोघांची संमती घ्यावी लागेल असा जणू इशाराच दिला. ज्या ज्या बूथवर आपल्याला सर्वाधिक मताधिक्य मिळालं अशा बूथ प्रमुखांचा केवळ सत्कार नव्हे तर त्यांना रोख स्वरूपातील बक्षीसही देण्यात येईल. त्याचबरोबर लवकरच मोठा मेळावा घेऊन पुढील रणनीती ठरवण्यात येईल. राहुल आवाडे यांना मिळालेलं यश हे कार्यकर्त्यांच्या मेहनतीचं यश असून आगामी काळात निष्ठावंत कार्यकर्त्यांना योग्य तो न्याय मिळेल असं सांगितलं.
सदस्य नोंदणी अभियान सुरू असून एका महिन्यात पन्नास हजार सदस्य नोंदणीचं लक्ष्य असल्याचं सांगतानाच सर्वांनी मिळून मिळालेल्या मताधिक्या इतकं म्हणजे छप्पन्न हजार आठशे अकरा इतकी नोंदणी करूया असं आवाहन केलं. त्याचबरोबर आमदार राहुल आवाडे यांनी छप्पन्न हजार आठशे अकरा वृक्ष लागवडीचा केलेला संप संकल्प सर्वांनी मिळून पूर्णत्वास नेऊया असंही ते म्हणाले. माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी सर्वांनी मिळून केलेल्या प्रयत्नातून राहुल आवाडे यांना मोठा विजय प्राप्त करता आला. निवडणुकीत विरोधकांनी अगदी खालच्या पातळीवर जात जहरी टीका केल्या, पण आपण संयम ठेवून केवळ विकास कामे जनतेसमोर मांडली आणि जनतेने आपल्याला साथ दिली. शिस्तबद्ध नियोजनामुळे मतांमध्येही वाढ झाली असून ग्रामीण भागातूनही चांगली साथ मिळाली. त्याचबरोबर इचलकरंजी मतदारसंघात पूर्वी समाविष्ट तेरा गावातून मिळालेल्या मताधिक्यामुळे लोकसभेत धैर्यशील माने आणि आता अशोकराव माने यांना मताधिक्य मिळालं. आता आपल्याला थांबायचं नाही तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात कमळ फुलवायचं असून भाजप अधिक भक्कम करायची आहे. आता भाजपशिवाय काही नाही असं सांगताना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत केवळ कमळ आणि कमळच आणायचं आहे. आमदार हे पद मिरवायचं नसून ते जबाबदारी आहे असा उल्लेख करताना तरुण आमदार राहुल आवाडे हे शहरातील वस्त्रोद्योग आणि पाणी प्रश्नासह प्रलंबित सर्व प्रश्न मार्गी लावतील. त्यासाठी मी आणि हळवणकर अशा दोघांचा अनुभव आणि मार्गदर्शन त्यांच्या पाठीशी राहील. सर्वांशी समन्वय साधून आपण जोमाने कार्यरत होऊया. प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना निश्चितपणे बळ दिलं जाईल. मी आणि हळवणकर मिळून विना अपघाताची बुलेट ट्रेन असून ती आता सुसाट धावेल असा विश्वास दिला. आमदार राहुल आवाडे यांनी मला मिळालेल्या संधीचं सोन्यात रूपांतर करण्यात सर्वांना बळ दिलं. सर्वांनी आता माझ्यावर मोठी जबाबदारी सोपवली असून प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक मी निश्चितपणे करेन. सर्वांनी मला आमदार केलं असलं तरी मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून कार्यरत आहे. याच कार्यालयात नागरिकांच्या, कार्यकर्त्यांच्या, कामगारांच्या गाठीभेटी घेऊन त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील राहीन. माझ्या या विषयात लाडक्या बहिणींचा मोठा वाटा असून त्यांच्या सुरक्षिततेसह त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी विविध योजना राबवल्या जातील असं सांगितलं. भाजप शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांनी स्वागत केलं. याप्रसंगी मिश्रीलाल जाजू, सतीश डाळ्या, महावीर घाट, अहमद मुजावर, बाळासाहेब कलागते, तानाजी पोवार, उदय बुगड, अनिल डाळ्या, विकास चौगुले, शेखर शहा, नरसिंह पारिक, दीपक राशीनकर, मनोज साळुंखे, मनोज हिंगमिरे, संतोष शेळके, किसन शिंदे आदींसह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार उमाकांत दाभोळे यांनी मानले.